नमस्कार. मनोरंजन विश्वातून दुःखद बातमी समोर येत आहे. ज्येष्ठ अभिनेते सुनील थापा यांचे निधन झाले आहे. त्यांचे निधन हे हृदयविकाराच्या झटक्याने झाले आहे. वयाच्या अडुसष्टव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सुनील थापा यांना बेशुद्ध अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांची प्रकृती ही अचानक बिघडली. त्यानंतर त्यांना काठमांडूचे थालापती येथील नॉर्विक रुग्णालयात उपचार देण्यात आले. सुनील थापा यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक बॉलिवूड चित्रपट आणि वेबसिरीजमध्ये प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या भूमिकांना प्रेक्षकांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. त्यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक दशकांपासून नेपाळी, बॉलिवूड आणि भोजपुरी चित्रपटात काम केले. आतापर्यंत तीनशेहून अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. तसेच सुनील यांनी अनेक चित्रपटात खलनायकाची भूमिका देखील साकारली आहे. ते मेरी कॉम आणि फॅमिली मॅन या चित्रपटामुळे घराघरात पोहोचले. चित्रपटांमध्ये काम करण्यापूर्वी सुनील थापा हे एक मॉडेल आणि फोटो जर्नलिस्ट होते. सुनील थापा यांच्या निधनानंतर मनोरंजन विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अनेक चाहत्यांनी पोस्टद्वारे त्यांच्यावर श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या प्रसिद्ध दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.